Chandrapur जिल्ह्यात मागील 3 दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू असून चंद्रपूर तालुक्यातील आणि बल्लारपूर विधानसभा क्षेत्रात येणाऱ्या चीचपल्ली गावात तलाव फुटून आणि मामा तलाव फुटून जवळपास 300 घर पुरामुळे बाधित झाले आहेत. पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार, जिल्हा प्रशासन आणि महत्त्वाचे म्हणजे जिल्हा परिषदेचे माजी सदस्य गौतम निमगडे यांचे क्षेत्र असलेल्या गावातच ही परिस्थिती उद्भवली असल्यानं नागरिकांमध्ये तीव्र संतापही व्यक्त केला जात आहे.
उंचका ग्रामपंचायत चिचपल्ली, चिचपल्ली या गावातील मामा तलाव, ज्या ठिकाणी सततधार मुसळधार पाऊस राज्यामध्ये चालू आहे, या 2 दिवसा पावसामध्ये तलाव मोठ्या प्रमाणात भरल्यामुळे तलाव फुटून या चिचपल्ली गावामध्ये मोठ्या प्रमाणात पुराची परिस्थिती निर्माण झाली आणि या पुराच्या परिस्थिती निर्माण झाल्यामुळे चिचपल्ली गावामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्यामध्ये गुरंढोरं लोकांचे वाहून गेलेले आहेत, बकऱ्यांचं सुद्धा नुकसान झालेलं आहे आणि लोकांचे जे काही साठवणूक, धान्याची साठवणूक केली होती, त्यामध्ये सुद्धा त्यांची खूप मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालेली आहे. या नुकसानीची भरपाई प्रशासन लवकरात लवकर करून द्यावी आणि मामा तलावाचा जो प्रश्न आहे, आमच्या ज्या गावात जंगलातून जो काही पाणी येतो त्या पाण्याची व्यवस्था प्रशासनाने लवकरात लवकर करून द्यावी, जेणेकरून मामा तलाव समोरच्या दृष्टिकोनातून फुटला नाही पाहिजे आणि चिचपल्ली गावामध्ये पूर परिस्थिती यासमोर निर्माण झाली नाही पाहिजे, अशी मी प्रशासनाला विनंती करतो.
चंद्रपूर जिल्ह्यात विकास पुरुष असल्यानंतर चिचपल्लीमध्ये मोठ्या प्रमाणात मामा तलाव, गाव तलाव आणि जंगलातलं पाणी एकाच वेळी काल मोठ्या प्रमाणात काल परवा पाऊस झाल्यामुळे आज सकाळी तलावचे तलाव फुटले आणि चिचपल्ली गाव जलमय झाला. याचा पूर्ण दोषी चंद्रपूर जिल्ह्यातल्या इरिगेशन डिपार्टमेंट आहे. इरिगेशन डिपार्टमेंट सातत्याने तळ्याचे बांधकाम सुदृढ पद्धतीनं न केल्यामुळे आज चिचपल्लीतल्या सामान्य लोकांना मोठे समस्याची सामना करावा लागलं. मुके जनावर याच्यात मरण पावलेले आहे. बकरी, शेळी, मेंढी, गाय, म्हस मरण पावलेले आहे. सामान्य लोकांच्या अन्नधान्याची नुकसान झालेली आहे. जिल्हा प्रशासन, पालकमंत्री मुनगंटीवार साहेबांचा या भागामध्ये मताधिकार कमी असल्यामुळे मुनगंटीवार साहेब या गावामध्ये भेट देत नाही अशी आम्हाला माहिती मिळालेली आहे. पालकमंत्री मुनगंटीवार साहेब, आपण या जिल्ह्याचे पालकमंत्री, या कलेक्टर साहेब, या चिचपल्ली गावामध्ये चंद्रपूर जिल्ह्यात जिथे जिथे पाऊस झाला आहे त्या भागाची पाहणी करा आणि ताबडतोब आर्थिक मदत करा, सानुग्रह मदत करा. घरं पडलेले आहे, गाई, म्हशी, बकरी मेलेले आहे आणि इरिगेशन डिपार्टमेंट ज्या पटबंधारामुळे हे झालेलं आहे त्या दोषी अधिकारावरती कारवाई करा आणि ग्रामपंचायत सातत्याने या तळ्यांच्या पाठपुरावासाठी, याच्या मजबूती करण्यासाठी तुम्हाला कागदपत्र दिले, तहसीलदार साहेब, बीडीओ साहेब, कलेक्टर साहेब, याची पूर्तता लवकरात लवकर करा, अन्यथा चिचपल्ली गाव तुमच्या विरोधात आक्रोश व्यक्त करणार.